नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे वटाणा फ्लॉवरची भाजी. तर भाजी आहे ना अगदी झटपट आणि पटकन होणारी, एकदम सोप्या पद्धतीमध्ये करून दाखवणार आहे. टिफिनसाठी ना सकाळची भरपूर घाई असते भाज्या बनवण्यासाठी, तर कमी वेळेमध्ये पटकन होणारी भाजी आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, छान पाणी गरम झालेलं आहे. त्यामध्ये घातलं आहे एक वाटी फ्लॉवर आणि अर्धी वाटी फ्रेश वाटाणा. यामध्ये ना थोडंसं चवीपुरतं मीठ घालून छान मध्यम गॅसवर ठेवून देणार आहे. झाकण लावून एक 5 ते 7 मिनिटासाठी उकळी काढून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता उकळी छान निघालेली आहे. आणि वाटाणा आणि फ्लॉवर आहे ना जास्त शिजवायचा नाही, अगदी मध्यम शिजला पाहिजे, म्हणजे 80%. तर आता ना मी फोडणी घालते भाजीसाठी. तर तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये घातलं आहे 1 चमचा जिरे. तर जिरे आहे ना थोडेसे जास्तच वापरलेले आहेत, त्याचा खूप छान असा फ्लेवर येतो भाजीला. आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा जाडसरच ठेचून घेतलेल्या आहेत. तर लसूण आहे ना जिऱ्यासोबतच छान असं लाल रंगावर परतून घेतलेलं आहे. त्यासोबतच घालत आहे अर्धा इंच किसलेलं आलं, तर मी किसून घेतलेलं आहे. जर तुम्हाला अद्रक आणि लसूण एकत्र करून वाटायचा असेल तर तो वाटून घेतला तरीही चालेल. तर यामध्ये घातले आहेत 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली, तर सोबतच छान असं परतून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये ना मी घालत आहे कांदा. तर कांदा आहे ना एक कांदा मध्यम आकाराचा घेतलेला आहे बारीक कापून, तर तो देखील छान असा परतून घेणार आहे. तर कांदा परतून झाल्याच्या नंतर यामध्ये घालत आहे टमाटर. तर एक टमाटर घेतलेला आहे, छान मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. तर टमाटर आहे ना मऊ झालेला आहे, तर यामध्ये घालते सुके मसाले. तर पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, घरगुती काळा मसाला आहे तो. तर हे मसाले आहेत ना छान तेलामध्ये परतून घेणार आहे व्यवस्थित. तर गॅस आहे ना मी कमीच ठेवलेला आहे. तर मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. तर मसाले छान परतून झालेले आहेत. तर यामध्ये घालत आहे शिजवून घेतलेले फ्लॉवर आणि वाटाणे. तर फ्लॉवर वाटाणा घातल्याच्या नंतर भाजी आहे ना छान मिक्स करून घ्यायची आहे. तर भाजी मिक्स करून घ्यायच्या वेळेस ना गॅस आहे तो मी कमीच करून घेतलेला आहे, नाहीतर मसाला जळला जातो, खाली लागला जातो. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारी भाजी आहे ना, खूप चवीला अप्रतिम लागते. गरम चपातीसोबत खा किंवा भाकरीसोबत खूपच छान लागते. तर आता भाजी पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे. तर यामध्ये घालत आहे चवीप्रमाणे मीठ. तर मीठ आहे ना तुम्ही पाहूनच घाला, कारण सुरुवातीला देखील आपण मीठ घातलेलं होतं वाटाणा आणि फ्लॉवर शिजवताना. तर आता यामध्ये मी घातलेला आहे पाव चमचा गरम मसाला पावडर आहे, गरम मसाला पावडर. तर ती घातल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायची आहे. तर मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी दिसत आहे. भाजी देखील शिजलेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर यावर ना 2 ते 3 मिनिटासाठी झाकण लावून ठेवलात भाजीला तरीही चालेल. तर भाजी शिजलेली आहे म्हणून मी झाकण लावलेली नाही. तर आता यावर घातलेली आहे कापून घेतलेली कोथिंबीर आणि कोथिंबीर घातल्याच्या नंतर छान एकजीव करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता दिसायला देखील किती सुंदर अशी भाजी दिसत आहे आणि बनवायला देखील किती सोपी आहे आणि तितकीच खायला देखील ना अप्रतिम आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर पहा, सकाळच्या घाईच्या गडबडीच्या वेळेस ना टिफिनची भाजी अगदी झटकीपट आणि एकदम सोप्या पद्धतीने फ्लॉवर आणि वाटाणाची भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.